विभूती योग. बुद्धिर्ज्ञान सम्मोहा क्षमा सत्यम दमः शमः सुखम दुःखम भवो भावो भयं चाभयमेव च अहिंसा समता स्तुष्टिस्तपोदानं यशो यशा भवन्ति भावा भूतानां मत्येव पृथग्विधा. बुद्धी, ज्ञान, संशय आणि मोह यातून मुक्ती, क्षमा, सत्य आणि इंद्रिय संयमन, मनोविग्रह मनोनिग्रह, सुख आणि दुःख, जन्म, मृत्यू, भय, निर्भयता, अहिंसा, समत्व, संतुष्टी, तपस्या, दान, यश आणि अपयश इत्यादी जीवाचे सर्व विविध गुण माझ्याद्वारेच उपलब्ध उत्पन्न झाले आहेत. तात्पर्य, जीवाचे चांगले अथवा वाईट असे विविध गुणधर्म भगवान श्रीकृष्णांनीच निर्माण केले आहेत आणि त्या गुणांचे वर्णन या श्लोकामध्ये करण्यात आले आहे. बुद्धी म्हणजे यथार्थ दृष्टीने विश्लेषण करण्याचे सामर्थ्य होय आणि ज्ञान म्हणजेच चेतन आणि जड पदार्थाचे स्वरूप तत्वतः जाणणे होय. विश्वविद्यालयीन शिक्षणातून प्राप्त झालेले ज्ञान केवळ पदार्थाशी संबंधित असते आणि म्हणून या ठिकाणी अशा शिक्षणाचा ज्ञान म्हणून स्वीकार करण्यात आलेला नाही. ज्ञान म्हणजे चेतन आणि पदार्थ यामधील भेद जाणणे होय. ज्ञान आणि चेतन यामधील भेद जाणणे होय. आधुनिक शिक्षणामध्ये आत्मज्ञानाचा समावेश नाही. या शिक्षणामध्ये केवळ भौतिक घटक आणि शारीरिक आवश्यकतेकडे विशेष ध्यान दिले जाते. यास्तव हे शैक्षणिक ज्ञान परिपूर्ण नाही. अध्यात्मज्ञान आणि लौकिक ज्ञान हाच तो फरक आहे. पहा, असमोह अर्थात जेव्हा मनुष्य द्विद्वा द्विधा अवस्थेत नसतो आणि दिव्य तत्वज्ञान जाणतो तेव्हा तो संशय मोहातून मुक्त होऊ शकतो. हळूहळू पण निश्चितच तो मोहातून मुक्त होतो. मनुष्याने कोणतीही गोष्ट अंधविश्वासाने स्वीकारू नये. प्रत्येक गोष्टीचा स्वीकार काळजीपूर्वक आणि सावधपणे केला पाहिजे. क्षमा आचरणात आणली पाहिजे. मनुष्याने सहनशील असले पाहिजे आणि इतरांना त्याच्या लहान सहान अपराधासाठी क्षमा केली पाहिजे. क्षमा आणि सत्य म्हणजे इतरांचा यथार्थ तथ्याशी यथार्थ रूपामध्ये प्रस्तुतीकरण केले पाहिजे. तथ्याचे विकृतीकरण करू नये विकृतीकरण करू नये. सामाजिक प्रथेनुसार म्हटले जाते की इतरांच्या गळी उतरेल असेच सत्य मनुष्याने बोलावे, परंतु हे खरे नाही. सत्य स्पष्ट आणि उघडपणे बोलावे, जेणेकरून इतरांना वस्तुस्थिती वस्तुस्थिती कळून येईल. जर एखादा माणूस चोर असेल आणि तो चोर असल्याचे लोकांना सांगितले तर ते सत्यच आहे. कधी कधी सत्य जरी कटू असले तरी सत्य बोलण्यातून आपण परावृत्त होऊ नये. सत्य म्हणजे तथ्याचे इतरांच्या हितासाठी यथार्थ रूपामध्ये प्रस्तुतीकरण करणे होय आणि ही सत्याची व्याख्या आहे. इंद्रिय निग्रह म्हणजे अनावश्यक वैयक्तिक इंद्रियोपभोगाकरिता इंद्रियाचा उपयोग न करणे. इंद्रियाच्या योग्य आवश्यकता पुरविण्यास कोणताही निर्बंध नाही, परंतु अनावश्यक इंद्रिय भोग आध्यात्मिक प्रगतीकरिता हानिकारक आहे. अनावश्यक उपभोगापासून इंद्रियांना परावृत्त केले पाहिजे. त्याचप्रमाणे मनुष्याने निरर्थक विचारापासून मनाला निग्रहित केले पाहिजे. याला शम म्हणतात. धनार्जन चिंता करण्यात मनुष्याने आपला वेळ दवडू नये, कारण तो विचारशक्तीचा दुरुपयोग आहे. मनुष्य जीवनाचे मुख्य प्रयोजन कोणते ते समजून घेण्यात मनाला युक्त केले पाहिजे आणि हे प्रयोजन अधिकृतपणे प्रस्तुत केलेले असावे. विचारशक्ती ही शास्त्रपारंगत अधिकृत व्यक्ती, साधू संत, आध्यात्मिक गुरु आणि अत्यंत विकसित विचारशक्ती असलेले थोर पुरुषांच्या सत्संगामध्ये विकसित केली पाहिजे. सुखम अर्थात कृष्ण भावनेच्या आध्यात्मिक ज्ञानाचे अनुशीलन करण्यातच मनुष्याचे सुख मानले पाहिजे. त्याप्रमाणे जे कृष्ण भावनेच्या अनुशीलनासाठी प्रतिकूल असते तेच कष्टप्रद किंवा दुःखप्रद आहे. कृष्ण भावनेच्या विकासासाठी जे अनुकूल असेल त्याचा स्वीकार करावा, अनुकूल असेल त्याचा स्वीकार करावा आणि कृष्ण भावनेच्या विकासासाठी जे प्रतिकूल असेल कुल असेल त्याचा त्याग करावा. भव किंवा जन्म ही देहाची संबंधित आहे. आत्म्याचा विचार केल्यास आत्म्याला जन्मही नसतो आणि मृत्यूही नसतो आणि याविषयी चर्चा आपण भगवद्गीतेतील प्रारंभीच केली आहे. जन्म आणि मृत्यू हे या भौतिक जगातील मनुष्याच्या देहाला लागू आहेत. भविष्यकाळाविषयी चिंता केल्याने भय निर्माण होते. कृष्ण भावना भावित मनुष्याला मुळीच भय नसते, कारण त्याला आपल्या कर्मामुळे निश्चितच आध्यात्मिक विश्वाची भगवत धामाची प्राप्ती होणार असते. म्हणून त्याचा भविष्यकाळ अत्यंत उज्ज्वल असतो. आणि तथापि त्यांना इतरांना भविष्यकाळा आपल्या पुढे काय वाढून ठेवले आहे हेही माहीत नसते. त्यांना भावी जीवनामध्ये मुळीच ज्ञान नसते, म्हणून ते चिंतेने सतत ग्रासलेली असतात. जर आपल्याला चिंतेतून मुक्त व्हायचं असेल तर सर्वोत्तम मार्ग म्हणजे कृष्णा श्रीकृष्णांना जाणणे, सदैव कृष्ण भावनेमध्ये स्थित राहणे होय. अशा प्रकारे आपण सर्व भयापासून मुक्त होतो. श्रीमद भगवद्गीता अकरावा अध्याय दुसरा श्लोक सदोतीसावा म्हटले आहे की भयम द्वितीय अभिनिवेशका स्यात माया शक्तीने माया शक्तीने मोहित झाल्यामुळे भय निर्माण होते. तथापि मायेतून मुक्त झालेल्या साधकांना निश्चितपणे माहीत असते की आपण म्हणजे हे प्राकृत शरीर नसून भगवंताचे आध्यात्मिक अंश आहोत. भगवंताचे आध्यात्मिक अंश आहोत आणि परिणामस्वरूप जे भगवंताचे दिव्य सेवेमध्ये युक्त झालेले आहेत त्यांना कशाचेही भय नसते. त्यांचे भवितव्य अत्यंत उज्ज्वल असते. जे लोक कृष्ण भावना भावित नाही ते भयभीतच असतात. अभय अर्थात निर्भयत्व, अभय अर्थात निर्भयत्व हे केवळ कृष्ण भावना भावित मनुष्याच्या ठाईच असू शकते. अहिंसा म्हणजे इतरांना दुःखात किंवा भ्रमात लोटणारे असे काहीही न करणे होय. अहिंसा म्हणजे इतरांना दुःखात किंवा भ्रमात लोटणारे असे काहीही न करणे होय. अनेक राजकारणी, समाजवादी, परोपकारी इत्यादी लोकांनी लोककल्याणार्थ आश्वासने दिलेली भौतिक कार्यापासून फारशी चांगली फलनिष्पत्ती होत नाही, कारण राजकारणी आणि परोपकारी लोकांना दिव्यदृष्टी नसल्यामुळे मानव समाजासाठी वास्तविक हितकारक काय आहेत हे त्यांना माहीत नसते.
अहिंसा म्हणजे लोकांना असे प्रशिक्षण देणे की जेणेकरून ते या मनुष्य देहाचा पुरेपूर उपयोग करू शकतील. मनुष्य देह हा आध्यात्मिक साक्षात्कार प्राप्तीसाठी आहे, म्हणून जे आंदोलन किंवा अयोग्य आध्यात्मिक साक्षात्कार प्राप्तीसाठी सहाय्य ठरत नाही, ते मनुष्य देहाची हिंसाच करत आहेत. ज्या योगे सर्वसामान्य लोकांच्या भावी आध्यात्मिक सुखासाठी प्रगती होते त्याला अहिंसा असे म्हटले जाते. समता म्हणजे राग आणि द्वेष यातून मुक्त होणे. समता राग आणि द्वेष यापासून मुक्त होणे. अत्याधिक आसक्ती किंवा अत्याधिक अनासक्ती बरी नसते. द्वेषरहित आणि अनासक्त होऊन आपण या भौतिक जगताचा स्वीकार केला पाहिजे. कृष्ण भावनेचे आचरण करण्यास जे अनुकूल आहे ते स्वीकारले पाहिजे आणि जे प्रतिकूल आहे त्याचा त्याग केला पाहिजे. यालाच समता म्हणतात असे म्हटले जाते. कृष्ण भावना भावित मनुष्याला कृष्ण भावनेमध्ये उपयुक्त असणाऱ्या गोष्टीचीच कर्तव्य असते, अन्यथा त्याला स्वीकार करण्यासारखी अथवा त्याग करण्यासारखे असे काहीच नसते. तुष्टी म्हणजे मनुष्याने अनावश्यक कर्म करून अधिकाधिक भौतिक वस्तूंचा संग्रह करण्यास उत्सुक असू नये. भगवंताच्या कृपेने जे काही मिळते त्यावरच समाधान मानणे म्हणजे तुष्टी होय. तपस या संदर्भात वेदामध्ये अनेक विविध विधान विधिविधाने सांगितली आहेत. उदाहरणार्थ प्रातःकाळी उठून स्नान करणे, कधी कधी पहाटे उठणे अत्यंत कष्टदायी असते, परंतु स्वेच्छेने असे कष्ट सहन करणे म्हणजेच तप होय. त्याचप्रमाणे महिन्यातून ठराविक दिवशी उपवास करण्यासंबंधी अनेक विधाने आहेत. मनुष्याला असा उपवास करणे आवडत नसेल तर परंतु कृष्ण भावनेच्या विज्ञानामध्ये निश्चयाने प्रगती करण्याकरिता मनुष्याने वैदिक आदेशानुसार वेळोवेळी असे शारीरिक कष्ट घेणे आवश्यक आहे. तथापि आवश्यकता नसताना किंवा वेदाज्ञेविरुद्ध उपवास करू नये. व्यक्तीने राजकीय हेतुप्रित्यर्थ उपवास करू नये. अशा उपवासांचे वर्णन भगवद्गीतेत तामसिक उपवास असे करण्यात आले आहे. तमोगुणयुक्त किंवा रजोगुणयुक्त असे जे काही केले जाते त्यामुळे आध्यात्मिक प्रगती होत नाही, परंतु सत्वगुणाने युक्त होऊन जे काही केले जाते त्यामुळे मनुष्याची प्रगती होते आणि वेदानुसार केलेल्या उपवासाने आध्यात्मिक ज्ञान वृद्धिंगत होते. दान या गुणाविषयी सांगावायचे तर व्यक्तीने आपल्या उत्पन्नातून पन्नास टक्के दान सत्कार्यासाठी द्यावे. सत्कार्य म्हणजे कृष्ण भावनेने केलेले कार्य सत्कार्य होय, जे केवळ सत्कार्यच नव्हे तर सर्वोत्तम कार्य होय. श्रीकृष्ण हेच उत्तम असल्यामुळे त्यांच्या प्रित्यर्थ केलेले कार्यही उत्तमच असते. म्हणून जो कृष्ण भावनेमध्ये संलग्न आहे त्यालाच दान दिले पाहिजे. वेदामध्ये सांगितले आहे की ब्राह्मणांना दान द्यावे. आजही जरी वेदाज्ञेनुसार काटेकोरपणे नसले तरी या दानाच्या प्रथेचे पालन केले जाते. तरीही वेदांचा आदेश आहे की ब्राह्मणांना दान करावे. का बरे? का बरे? कारण ते उच्चतर आध्यात्मिक ज्ञान प्राप्त करण्याच्या प्रयत्नात असतात. ब्राह्मणाने आपले संपूर्ण आयुष्य ब्रह्मज्ञान प्राप्ती करण्यासाठी समर्पित केले पाहिजे. ब्रह्म जानातीति ब्राह्मणः, जे ब्रह्म जाणतो त्याला ब्राह्मण असे म्हणतात. म्हणून ब्राह्मणांना दान द्यावे, कारण ते सदैव आध्यात्मिक सेवा करण्यात निमग्न झालेले असतात आणि त्यांना उपजीविकेची प्राप्ती करण्यास वेळ नसतो. वेदानुसार संन्याशांनाही दान दिले पाहिजे. संन्याशी धनार्जन करण्याकरिता नव्हे तर धर्मप्रचार करण्याकरिता घरोघरी माधुकरी मागतात. गृहस्थाश्रमी व्यक्तींना अज्ञानरूपी निद्रेतून जागृत करण्यासाठी संन्यासी घरोघरी जातात. हम्म घरोघरी. वेदामध्ये सांगितल्याप्रमाणे मनुष्याने जागृत व्हावे आणि मनुष्य देहात जे प्राप्त करावयाचे असे असते ते त्यांनी प्राप्त करावे. या ज्ञानाचा आणि ज्ञानप्राप्तीच्या पद्धतीला प्रसार संन्यासाद्वारे केला जातो. यास्तव संन्याशांना ब्राह्मणांना सत्कार्यात दान द्यावे. कोणत्याही अयोग्य कार्यासाठी दान देऊ नये. यश हे श्री चैतन्य महाप्रभूंनी सांगितल्याप्रमाणे असावे. श्री चैतन्य महाप्रभूंनी म्हटले आहे की मनुष्य महान भक्त म्हणून ओळखला जातो तेव्हा तो प्रख्यात होतो, हेच वास्तविक यश. जर कृष्ण भावनेमध्ये महान होऊन मनुष्य विख्यात झाला तरच ते वास्तविक यश होय. ज्याने असे यश संपादन केले नाही तो अपयशीच. हे सर्व गुण अखिल ब्रह्मांडातील मानव समाजात आणि देवदेवतांच्या समाजात प्रगट होतात. इतर ग्रहलोकावर मानवजातीची अनेक रूपे आहेत, त्यांच्यातही हे विशेष विविध गुण असतात. ज्या व्यक्तीला कृष्ण भावनेमध्ये प्रगती करावयाची आहे त्यांच्यासाठी श्रीकृष्ण हे सर्व गुण निर्माण करतात, परंतु व्यक्तीने त्या गुणाचा विकास आपल्या अंतःकरणात स्वतःहून केला पाहिजे. जो भगवत भक्तीमध्ये निमग्न होतो त्यांच्यामध्ये भगवंताच्या योजनेनुसार सर्व सद्गुण विकसित होतात. आपल्याला जे जे शुभ अशुभ आढळते त्याचे मूळ श्रीकृष्ण आहेत. जी गोष्ट श्रीकृष्णामध्ये नाही ती गोष्ट स्वतःहून या भौतिक जगतात प्रगट होऊच शकत नाही. यालाच ज्ञान म्हणतात. सर्व वस्तू निरनिराळ्या अवस्थामध्ये अस्तित्वात आहेत हे आपल्याला जरी माहीत असले तरी या सर्व गोष्टी उगमस्थान श्रीकृष्णच आहे याची अनुभूती आपल्याला झाली पाहिजे. ओम शांती. विभूती योग श्लोक पुन्हा वाचतो. बुद्धिर्ज्ञान संमोहा क्षमा सत्यम दमा शमा सुखम दुःखम भवो भावो भयं चाभयमेव च अहिंसा समता तुष्टिस्तपो दानं यशो यशा भवन्ति भावा भूतानां मत एव पृथग्विदा. विभूती योग चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.